नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण उपवासाचा अगदी सोपा पदार्थ बघणार आहोत. पापड, चकल्या, वेपर्स, किस सगळेच करतात, पण आज आपण उपवासाचे ममड्या करणार आहोत. त्याकरता काय काय साहित्य लागतं त्याच्याकडे वळूया. तर सर्वप्रथम मी दोन किलो बटाटे घेतले आणि कुकरमध्ये टाकून घेतले. आता हे बटाटे स्वच्छ धुवून कुकरला लावून मी चार शिट्ट्या लावून घेणार आहे आणि बटाटे थंड करून सोलून घेणार आहे. हा बटाटे गार करून मी किसनीवर किसून घेतले. आता बटाटे किसून पूर्ण किसून झाले की मग आपण भेटूया. हे बघा, इथे ना बटाटे मी सगळे किसून घेतले. त्यामध्ये आपण काही मसाले घालूया. आमच्याकडे उपवासाला एवढेच पदार्थ चालतात म्हणून मी एवढंच टाकतीये. दोन टेबलस्पून तिखट घेतलंय, दीड टेबलस्पून मीठ घेतलंय आणि दोन टेबलस्पून जिरं आहे ते भाजून मिक्सरमधून फिरवून घेतलंय, त्याची पूड करून घेतली. तर दोन किलो बटाट्याला हे एवढं साहित्य घेतलंय आणि यामध्ये मावेल तेवढं आपल्याला आता साबुदाण्याचं पीठ हे मी करून घेतलंय, हे यात घालायचंय. साबुदाण्याचं पीठ कसं करायचं तर साबुदाणा मंद आचेवर भाजून घ्यायचा आणि थंड करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, तर त्याचं छान पीठ तयार होतं. आणि चाळून मग खालचं जे बारीक पीठ असतं ते आपण अशा प्रकारे पापड, ममड्या आणि बऱ्याचशा गोष्टींकरता वापरू शकतो. तर आता ह्या बटाट्याच्या जो लगदा केला आहे मी, याच्यामध्ये जेवढं साबुदाण्याचं पीठ मावेल तेवढं मी पीठ यात घालणार आहे. प्रमाण असं आहे की एक किलो उकडलेले बटाट्यांचा लगदा असेल तर त्याला पावशेर किंवा त्यात थोडंसं कमी असं साबुदाण्याचं पीठ लागतं. तर मी इथं अर्धा किलो साबुदाणे छान भाजून त्याचं पीठ करून घेतलंय. आता बघते यात किती पीठ मावतं, कारण एखादी बटाट्याला जास्त पाणी सुटतं, एखादी बटाटा कोरडा असतो. अशा प्रकारे तुम्ही कोणता बटाटा घेता त्याच्यावर डिपेंड आहे की साबुदाण्याचं पीठ किती लागतंय. मी यात थोडं थोडं साबुदाण्याचं पीठ घालून छान उंडा तयार करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी छान याचा उंडा तयार केलाय किंवा गोळा तयार केलाय. इतका सैल करायचा म्हणजे आपल्याला सोरा दाबायला सोपं जातं. आता आपण याच्या ममड्या करायला घेऊया. हे बघा, हे बॅटर छान भिजलंय. मिक्स केल्यावर मी याला अर्धा तास मुरू दिलंय आणि आता आपण हे पापडी शेवची चकती मी या सोऱ्यात लावली आहे. आता या सोऱ्याला फक्त पाणी लावणार आहे, अजिबात तेल नाही घेतलंय मी. आणि यात हे बॅटर भरणार आहे.
हाताला पाणी लावलं तर बॅटर व्यवस्थित सोऱ्यामध्ये पडतं आणि अजिबात सोऱ्याला चिपकत नाही. आणि आता आपण ममड्या काढूया. अशा प्रकारे सगळ्या ममड्या मी टाकून घेते आणि वाळवून घेते. मग आपण भेटूया. या ममड्यांकरता छान उन्हाची गरज असते, म्हणून मी डायरेक्ट गच्चीवरच ओढणीवर टाकतीये. हे बघा, मी दोन ते तीन दिवस उन्हात वाळवले आणि हे उपवासाच्या ममड्या किती छान वाळवून तयार झाले. आता ह्या आपण वर्षभर वापरू शकतो. आता ह्या ममड्या मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, तेल छान कडकडीत तापलंय. आपण यात ह्या ममड्या तळून बघूया. बघा किती छान फुलले आहे. अशाच प्रकारे मी अजून थोड्या तळून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता ममड्या किती छान फुलल्या आहे. हे बघा, ममड्या आपल्या तळून तयार आहे. ममड्या किती छान आणि कुरकुरीत झाल्या आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान झाले आहे. ह्या ममड्या तुम्ही फक्त उपवासाकरता शेंगदाण्यासोबत खाऊ शकता किंवा याचा चिवडा सुद्धा करू शकता, तळलेल्या ममड्यांचा चुरा करून. तर आता ह्या उपवासाचा नवीन पदार्थ उपवासाच्या ममड्या हे तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.